केरळच्या किनारपट्टीत मान्सून दाखल झाला असून 10 किंवा 11 तारखेपर्यंत महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन होणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. प्राथमिक अंदाजानुसार मान्सून केरळमध्ये 31 मेपर्यंत धडकण्याची शक्यता होती, पण त्याचा वेग जास्त असल्याने आजच तो केरळमध्ये दाखल झाला आहे. या महिन्यातील 31 तारखेपासून उष्णतेची लाट ओसरणार असल्याचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. महाराष्ट्रात 10 ते 11 जून दरम्यान पावसाची हजेरी पाहायला मिळणार असून या मान्सूनची सुरुवात मुंबईपासून होणार आहे. उष्णतेची इतकी तीव्रता वाढली असून घराबाहेर पडणं देखील कठीण झालंय. दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान व बिहारसह अनेक राज्यात पारा वाढला आहे. मान्सून लवकरच राज्यात येणार असून यामुळे बळीराजा मात्र सुखावला आहे. जूनच्या पहिल्याच आठवड्यापासून शेतकरी शेतीच्या कामाची लगबग राहणार आहे. न्यूजशाहीसाठी मुख्य संपादक सचिन पाटील.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.